Ram Ram मंडळी, welcome to our channel आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
राम राम.
राम राम करा मॅडम, कुठे चालले पळताय तुम्ही? राम राम करा.
राम राम.
तर कुठे घेऊन चाललाय, काय करायला चाललोय आपण, थोडंसं तुम्ही आम्हाला सांगा. सगळ्यात पहिले मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. आज इतकं जोरदार जेवण झालंय, तर जेवण झाल्यामुळे मला आलाय थोडासा, झालंय थोडीशी ढेरी पॅक, त्याच्यामुळे <laughs> आम्ही चाललोय थोडंसं वॉक करायला.
हा, हे खरं आहे.
वॉक करायला तसं मला आवडत नाही, पण आज चाललोय आम्ही आमच्या घराजवळचं ब्रिज, लाकडी ब्रिजकडे.
लाकडी ब्रिज कडे वॉक करायला,
लाकडी ब्रिजला काहीतरी नाव आहे, पण आमच्या बायकोला ते माहीत नाही, तर मी तुम्हाला सांगतो.
कारण आम्ही त्याला लाकडी ब्रिजच म्हणतो.
<laughs> नाही, मी तुम्हाला सांगतो त्याचं नाव वगैरे सगळ्या डिटेल्स देतो तुम्हाला. तर चला आता स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. बायको कुठं पळते? बायको
जेवण झालंय तर डेझर्ट तो बनता आहे.
मग आहे. किती रुपयाला आईस्क्रीम हे? फुकट आहे. <laughs>
बाहेर ठेवले आम्ही. चलो.
चला, हे दुकानाच्या बाहेर असं ठेवलेलं आहे. दुकान सध्या बंद झालंय, कॅफे I think ना. तर चला आता जाऊया वॉक करत करत, तुम्हाला थोडेसा दाखवतो. आणि गाडी बघ, चलो let's go. गाडी गेली आहे तर आपण जाऊया.
चला.
ह्या साईडला वरती आपलं घर आहे, तिकडे आम्ही राहतो आणि तिथून वॉक करत करत आम्ही आता आलो मिडल वेनी आणि आता जायचं आहे आम्हाला इकडे लाकडी ब्रिजकडे.
किती झाड, किती छान छान झाड आहे, फुलं आहे.
काय झाडी, काय डोंगर,
डोंगरावर आपण राहतो, झाडे फुलं फुल मस्त समर आलंय.
डोंगरावर आपण राहतो. येस, जवळपास 31 डिग्री टेम्परेचर आहे आमच्याकडे, असं म्हणता येईल. जर्मनीमध्ये समर आलंय ह्या वर्षी, तर थोडंसं अवघडच आहे.
पण तो एकच दिवसासाठी आलाय की खरंच आलाय ते भाऊ? कारण असं सेम मागच्या वेळेस, मागच्या विकेंडला पण झालं होतं.
नाही,
सॅटर्डे संडे इतका मस्त हे होता.
हां हां,
मागच्या विकेंडला पण खूप ऊन पडलेलं, असं वाटलेलं फायनली समर आलेला आहे. पण लगेच मंडेला इतकं खराब वातावरण झालं की थंडी भरून स्वेटर घालायची वेळ आली. इथे बघ कलर किती छान.
येस, काय वा, हे बघा घराच्या बाहेर मस्त निवांत.
आणि इकडे वेंडिंग मशीन आहे असं रस्त्यात पण, जर तुम्हाला कधी काही घ्यावं असं वाटलं इमर्जन्सी, संडेला दुकानं बंद असतील तर असं वेंडिंग मशीन पण असतं इथे.
On street vending machine.
Yes.
त्याच्यामध्ये काय काय अवेलेबल आहे सध्या?
काय जास्त काय ऑप्शन उरले नाहीये.
सध्या सगळं खाली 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 खाली.
फक्त एक ज्यूस आहे वाटतं, वेजी आहे आणि जॅम आहे, हनी जॅम.
ज्यूस आहे. नॉर्मली याच्यामध्ये दूध वगैरे असतं, मिल्क वगैरे असतं ना याच्यामध्ये?
हो, मिल्क पण असतं.
तर याच्यामध्ये इथे पैसे टाकायचे आणि असं यूज करायचं
येस. आणि इथून काढायचं.
आणि खालून चाक. इथे लिहिलंय बघा, von hier für dich. Here म्हणजे इथून तुमच्यासाठी वस्तू घ्या. तर बायको पाय पाय चालून चालून अजून जाम होऊ राहिलो.
येस. चला, अजून थोडंसं.
थोडंसं घर दाखवतो मी तुम्हाला, थांबा एक मिनिट. वगैरे मस्त आहे, मला खूप आवडतं इथलं. इथले कन्स्ट्रक्शन मस्त असतं एकदम जुनं आर्ट. ब्रिजचं नाव काय मॅडम?
तिथे जाऊन पाहू ना, मला नाही माहिती खरंच.
<laughs> बरं,
मी लाकडी ब्रिजच म्हणत आली आहे त्याला.
येस,
तो आमच्या माझ्या गर्लफ्रेंड्सचा आमचा पॉइंट आहे तो ऍक्च्युली.
भेटायचं.
याला पहिल्यांदा घेऊन चालली.
चला बघूया की कसं आहे तुमचं गर्ल्सचं भेटण्याचं पॉइंट. <laughs>
अबोली, रागिनी, मिस you.
येत आहे, येत आहे, इंडियाला गेले, येतील आता. <laughs> हो चालतंय.
रागिनी आहे इथे, पण तिला लांब पडेल.
ओके डोके. काय ग,
किती मस्त आहे डायरेक्ट असा गुच्छाच्या गुच्छा. हे लयच भारी आहे.
कुठलं फुल आहे पण हे,
काय माहिती किती मस्त आहे, पण टम्म आहे एकदम.
है ना?
समर सुरू झाला नाही आणि गर्दी बघा.
हा,
वीकडे असो का वीकेंड असो, सुटून जातात लोक.
समर चालू झाला का इकडे डायरेक्ट लोक. हे बघा, हे हॉटेल आहे इथे, नेरो.
नेरो आपण गेलेलो आहे एकदा ना.
येस, चला लेफ्ट टर्न घ्यायचं वाटतं ना.
हो, नीट बघून.
तर मंडळी आलोय आम्ही मंजिल के पास में.
मंजिल है पास.
आणि नाही म्हणता म्हणता तरी पण 1.5 किलोमीटर आलोय भाई. 1.5 का 2?
दीड दीड एक असेल.
1.5 एक असेल घरापासून, पण ठीक आहे. तुम्ही म्हणत असाल 1.5 किलोमीटर काहीच नाही आहे, पण मला अजिबातच सवय नाही आहे वॉक करायची.
काहीच नाहीये, काहीच नाहीये.
लयच कंटाळा येतो मला वॉक करायचा. बायको म्हणते म्हणून मी करतोय आता.
मग एवढा छान सनसेट होईल आता.
Sun is already set.
No, it is on the way.
मग तो घरून पण बघता येतो. <laughs> चला, हा नाही ठीक आहे, आता आलोय तर
घरून उलटी दिशा. Enjoy the moment.
Yes. चला आता ब्रिज दाखवतो मी तुम्हाला 0 मिनिटात.
काय ग, या ब्रिजसाठी घेऊन आले तुम्हाला?
हे बघ आला ब्रिज. हो.
हा, काय बात करते?
हा ना. अरे हो.
हा नकली ब्रिज.
ब्रिज ब्रिज असतो, नकली असली काय.
अरे पण याच्यासाठी एवढं आम्हाला पायी पायी.
हो.
राव माणसं आहे खरं का काय?
नाही पोपट ब्रिज कुठे?
मी तेच म्हटलं, ब्रिज असेल एवढा डेंजर ब्रिजसाठी एवढं लांब यायचं म्हणजे अवघडच आहे, जरा जामच आहे.
चालू आहे कन्स्ट्रक्शन.
अंडर कन्स्ट्रक्शन आहे.
आता येईल ब्रिज.
आता आपला ब्रिज इकडे आहे, जिकडे सगळे चालले.
अब आया है असली लाकड़ी ब्रिज, उसका आज नाम भी देखते.
<laughs>
तुमच्या निमित्ताने मला पण कळेल.
हो हो, हा आहे का समोरचा? क्या बात आहे. लाकडी ब्रिजचं नाव असेल काहीतरी. हे बघ, इथे दिलेलं असेल कुठेतरी. नाही, हे तर फारच स्ट्रास आहे.
हे बघ, इथे लिहिलेलं आहे.
कुठे?
तिथे एक बोर्ड दिसतोय.
येस. तर ब्रिजवर जाण्याआधी आपण पहिले ब्रिजचं नाव बघूया. थांबा, इथे एक बोर्ड आहे, त्या बोर्डवरती जाऊन आपण पहिले नाव बघू. नाही तर असं होईल की ब्रिज तर दाखवला पण बोर्डच नावच माहीत नाही. वेट,
हिरसेफेल्ड स्टेग नाव आहे.
बोर्डची हालत पण जाम झाली. पण
मला सापडलं ब्रिजचं नाव. ए,
हे माझ्या सिटीचं नाव आहे मार्बुर्ग.
मला सापडलं, मला सापडलं नाव.
काय म्हणते, काय नाव आहे?
मार्बुर्गर हिर
हिर्सफेल्ड. बघू,
स्टेग. थांब ना, ते बोलेल ना.
बोलायला लावता त्याला परत.
Hirsefeldsteg. Marburger Hirsefeldsteg.
Okay, Marburg जुजे जुजे जू.
Steg.
हा,
ठीक आहे, चला आता ब्रिज बघूया आपण कसं आहे. Let's go. हो हो,
अजून मजा येते. साईडला असे लाईट्स लागतात.
काय काय?
रात्री अंधार झाला ना की अजून भारी दिसतं.
हां
साईडला सगळे लाईट्स लागतात.
हां हां, चल आपण त्या साईडला जाऊन येऊ.
तुटेल ना.
नाही तुटणार. पाण्याचा आवाज काय मस्त येतोय.
मस्त वाटतंय पाणी. चला
का हो मॅडम, थोडंसं काही आम्हाला टूर वगैरे द्या. हात पकडून कुठे चालली?
चला, अजून पुढे ठिकाण आहे. चल ना, पाण्याकडे जाऊन बसता पण येईल आता.
एक तर एवढं लांब आम्हाला घेऊन आली.
लहान रिव्हर पाहूया आधी.
कुठली?
लहान रिव्हर ज्याच्यावर ब्रिज आहे.
येस, हे थांब एक मिनटं, हे लॉक का बरं लावलेलं आहे इथे?
प्रेमाचं प्रतीक रे हे बघ.
हे फारच कमी प्रेम आहे.
अराज आणि पायम.
नाव लिहिलंय का इथे? पण आयटमगिरी चालूच आहे लोकांची,
पण इथे अशी लॉक लावून करतात.
लॉक लावून करतात. हो हो, आलाय आपलं लहान रिव्हर. हा, इथे लॉक जास्त आहे.
झूम कर. ते पाणी जिथे आहे ना तिथे कडेला जाऊन बसता पण येईल इथं.
कुठे? या साईडला?
हा, इथं या बाजूला थोडस तिथे जाऊन बसूया आणि गप्पा मारूया.
वा,
तिथे जाऊन बसू आणि गप्पा मारू.
कुठे पाण्याची इथं? चाल बघूया पहिले इथं, पहिले इथून ब्रिज क्रॉस करू आणि मग त्या साईडला जाऊ. का ग, याच्यावरती सायकल पण अलाउड आहे?
हो, सायकल अलाउड आहे, फक्त कार नाही. वॉकिंग आणि सायकलिंग अलाउड आहे.
वॉकिंग आणि कार तर ऑब्व्हियसली नाही जमणार याच्यावरती.
सायकलिंग. हो, कारण हे वुडन आहे ना त्याच्यामुळे. म्हणून तर लाकडी ब्रिज, लाकडी ब्रिज करते मी.
या दगडांवरती बसायचं का?
नाही, तिथं नाही जाता येणार. ढकलू का तुला? ढकलू?
नको, मी पाण्यात बुडून जाईल. नाही, मला स्विमिंग येते, मी स्वतःला वाचवू शकतो, नो प्रॉब्लेम.
मलाच नाही येत स्विमिंग.
मी स्वतःला वाचवू शकतो, फक्त कोणाला वाचवू नाही शकत. पण मी स्वतः बाहेर येऊन जाईल कसं पण.
मुझसे कौन बचाएगा?
मुझे कोण बचाएगा म्हणायचं तुला?
मुझसे तुमको कौन बचाएगा?
हा, मुझसे नाही नाही, मी वाचून जाईल. तुझ्यापासनं मला धोका आहे फक्त, बाकी ऑल गुड.
ये डर अच्छा है.
मग आता मनात मना सगळ्यांना माहिती आहे, जाऊ दे काय बोलायची. हे सनसेट, परफेक्ट सनसेट ऑन आहे.
चलो, मस्त सनसेट होतोय. आवाज, पाण्याचा आवाज खूप आवडतो मला.
कसं कसा आवाज येतोय मग आहे.
आवाज.
<laughs>
गेम ओव्हर. याच्या पुढे गेलं तर गेम ओव्हर.
अ भाई, याच्या पुढे गेला तर गेम ओव्हर आहे बरं का, डायरेक्ट विषय एंड.
<laughs>
टू टुंबिरी तुम. भाऊ, ब्रिज आता क्रॉस संपत आला.
हा हा, मग तिथे पुढे बसायला जागा आहे. चल, अजून घेऊन जाते पुढे.
ठीक आहे.
आणि मग राईट हँड साईडला पूर्ण हे आहे ग्राउंड आहे.
ग्राउंड आहे का ते? आता उद्या वॉकला आला ते उद्या दाखवते ग्राउंड.
हा, मग तिथं वॉक करू.
म्हणजे आता ब्रिज संपला ना ऑफिशियली, इथं लास्ट एंड. तर हा आहे आपला जो मी तुम्हाला आता दाखवला, आमच्या घरापासून वॉकिंग डिस्टन्सवरती 2 किलोमीटर वगैरे. आणि तर हा काही असा सनसेट व्ह्यू आहे.
तर आता हा तर ब्रिजचा व्ह्यू झाला, पण आता बायको अजून एक जागेवरती घेऊन जाते आपल्याला.
हा, म्हणजे इथे,
सनसेट व्ह्यू. गेला फोन, फोन पडला, धाड धूड धाड.
हा, म्हणजे पाण्याकडे बसायला तिथे पण इकडे.
फोन नवीन घ्यायचा का तुला?
हो. <laughs> शिट, पाण्यात पडायला पाहिजे होता.
म्हणूनच पाडते. हा, पाण्यात पडायला पाहिजे होता.
मग लगेच मिळाला असता.
<laughs> हे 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 पांचट जोक मारते. फोन बिन काय भेटणार नाही, आताच घेतलाय.
हे आत्ताच 4 वर्ष आधी घेतलाय.
हा, मग आताच झाले 4 वर्ष. ठीक आहे. आता हे बघा, मी तुम्हाला ते जाऊ दे, आमचं चालूच असतं ते, तुम्ही लक्ष नका देऊ. आम्ही आलो वॉकिंग करायला इथे नदी किनारे.
हा, ते
नाशिकचा जसा गोदा किनारा आहे ना, गोदा काठ आमच्या घराजवळचा, तसंच इथे हा इथे वॉक वगैरे करू शकता तुम्ही.
येस.
मॅडम, ते बसायची जागा कुठे दाखवा ना, पुढे आहे का?
चल ना पुढे. सबर करो, रुको जरा, सबर करो.
हा, एक तास झाला, सबरच चालू आहे. पाय
अजून तर घरी जायचंय परत.
दुखायला लागले मॅडम.
घरी कसं जाशील?
घरी वॉक करत करत.
इथे खाली छोटस मस्त घर आहे.
काय काय?
खाली पाण्यात एक शोपीस आहे मस्त. जे जे मला स्नॅपला फॉलो करतात त्यांनी हे खूप वेळेस पाहिलं असेल.
अच्छा, हे टाकत राहते का तू?
हो.
हा, तुमचं गर्ल्स पॉइंट ना. काय आहे का तिथे?
ते बघ किती मस्त आहे. किती भारी आहे.
घर आहे ना,
हो, आणि ते हे पाण्याचं किती क्यूट आहे.
पाण्याचं हे मस्त आहे. नदी किनारे काही ना काही चालूच असतं, त्याच्यामुळे हसते ते, तुम्ही जास्त लक्ष नका देऊ, अवॉइड करा. ए, फॅमिली कॉन्टेंट आहे आपला, तू असं हे नको करू प्लीज.
मी काय केलं हसायचं म्हणजे काय हे नाही का अलाउड?
<laughs> अलाउड आहे, अलाउड आहे. चला, गोष्ट दाखवतो इथे. ह्या साईडला इथून आहे ना, वॉकिंग डिस्टन्सवरती पण तुम्ही जाऊ शकता वॉक करून. इथे मध्ये ते लोक दिसताय का तुम्हाला?
मस्त पिकनिक करून बसलेत तिथे.
मस्त पिकनिक करताय. मला दिसत थोडं अवघडच आहे इथून दिसणं. हे इथे काही लोक बसले,
Sí, eso tampoco está bien.
तर हे मस्त एन्जॉय करताय. तिथे जाऊया. थोडं थोडं म्हणता म्हणताय बायकोनी डायरेक्ट कुठं आणलं काय माहिती. बायको,
खेळी
ही खेळी चांगली नव्हे.
तुम्हारे साथ तुम आए नहीं हो,
खिला हो बे, तुम या आहे नाही लाय गए हो, असं म्हणायचं तुला?
तुम यहाँ लाए गए हो.
ठीक आहे.
येस.
आलं का नाही बाई? किती वेळ आहे अजून?
आलाय ना, आलाय. बट तो झरणा मागे होता.
फायनली झरणा तर मागे गेला तो तर दाखवला मी थोडासा, बट इथे शांत बसायचं का?
पण मग इथे शांत बसायला चांगलं. आता लोक नसतील तर बरे.
ओके, आलोय का फायनली?
हो.
त्यांनी स्विमिंग केली आहे म्हणून ते ओलं करून ठेवलंय सगळं
हा, मग ते बसले ना तिथे.
पाण्यात सगळे
तर ही जागा मस्त नदी किनारे इथे बसायला दिसत असेल तुम्हाला.
निवांत.
सगळे लोक आता स्विमिंग करून आले, त्याच्यामुळे जरा ड्राय व्हायला बसले. समर आला का इथे लोक फुल एन्जॉय करतात एकदम पद्धतशीर.
येस, आपण तिकडेच जाऊन बसूया
आपण त्या साईडला जाऊन बसूया पण. तर मग त्या साईडला जाऊया पटकन आणि मग बोलूया.
आणि मग बोलूया.
वॉक करून करूनच पाय दुखू राहिले.
तर आज आम्ही आलोय ट्रेकिंगला.
शेवटी <laughs> शेवटी मी जिथे म्हटलं ना तिथेच घेऊन गेली बायको. पण कसं आहे, पहिले मी सांगितलेलं ऐकणार नाही, नंतर ते आता तुम्हाला माहितीच आहे कसं असतं बायकांचं.
दोन दोन जागा जास्त बघायला मिळाल्या.
ते दोन जागा बिगा काही नाही बघायला मिळालं.
चल,
पहिले एका ठिकाणी घेऊन गेले, तिथे गर्दी होती. आता मी सांगितलं तिथेच घेऊन चालली. तर चला, मी तुम्हाला आधी सांगत होतो माणूस नाही पडणार.
पडून जाईल हळू.
चल, टेन्शन न घेऊ. त्या आयुष्यात आहे ना तोपर्यंत तू पडणार नाही का, तू टेन्शन न घेऊ. <laughs> चल, तुला पडू नाही देणार मी आयुष्याच्या कोणत्या टप्प्यावरती.
चल, ब्रेक आहे हा, हळू.
ए भाई, मौत का कुआं आहे, खाली बघ. उंदीर दे, उंदीर दे.
त्या बाजूने होत ते.
हे इथून जायचं आता दगडांवरनं.
पडली.
पडली तर मी फोटो काढतो. जा तू बिंदास, टेन्शन नको घेऊ. अरे गेली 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 गेली, वाचली. चला, आपण देवाचं नाव घेऊ आता. राम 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 राम. काय काय पडली हो शेवटी. पडायचंय आपण फुल. भाई, व्हिडिओ काढता काढता जाईल मी. ओय भाई ओय, वाचलो. हे बघा, बघून घ्या, आपले पाय ओलले नाही, आपण एकदम पद्धतशीर आलोय. तर तुम्हाला मी आता दाखवतो मेन स्पॉट आमचा, कडक स्पॉट. हळू आवाज येतोय. कुठे गेली?
बस.
ओ भाई, खाली बसली का? कसं वाटतंय नदी किनारे?
मस्त. काय आवाज आहे!
घर बघ.
ते घर नाहीये, ते रेस्टॉरंट आहे.
हा का, मला वाटलं घर आहे.
हा, आवाज ऐकताय ना?
आवाज येत असेल ना? बघू. हे असं पाणी बघ, पाणी पाणी किती स्वच्छ आहे, अजिबात घाण नाही.
गार आहे का?
गारता आहे थोडस, थोडस गार आहे.
नको ना ए!
Sorry sorry sorry.
फटके फटके.
अगं गार पाहिजे होतं ना तुला किती आहे?
हा ए, हा खूप गार आहे.
चला भाऊ, तर हा होता मस्त आमचा स्पॉट.
चलो.
भारी वाटलं मला, तू एवढ्या लांब पायपे घेऊन आली पण काहीतरी चांगलं दाखवलं.
मग आता थोडा वेळ आम्ही निवांत बसतो. येस.
आणि मी थोडेसे मासे मारतो
जेवायला उद्याच्या.
जेवायला. जेवायला नाही, जेवण नाही, मी व्हेजिटेरियन आहे. नाही, मी थोडंसं खातो नॉन व्हेजिटेरियन, पण मला फिश नाही आवडत एवढं.
आला का?
आला आला एक मासा आला, हा बघा मासा.
येडपट येडपट.
चला तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ आपण करूया समाप्त आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
भेटूया. येस.
तोपर्यंत काळजी घ्या. आणि हा व्हिडिओ आमचा कसा वाटला, आमच्या मार्बर्गची जागा कशी वाटली, तुम्हाला ब्रिज कसा वाटला, तर ब्रिजचं नाव मी कमेंटमध्ये टाकेल, सॉरी डिस्क्रिप्शनमध्ये.
डिस्क्रिप्शन.
पण खरं थोडंसं अवघडच आहे ते बोलायला, काय नाव आहे ते मला पण एवढं झेपत नाही, पण मी नाव नक्की टाकतो डिस्क्रिप्शनमध्ये. तर चलो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. आणि असंच वॉक करायला येत जा, कमेंट मध्ये त्याला सांगा माझ्यासोबत वॉक करायला येत जा असं सांगा त्याला कमेंट करून.
बायको हो हो ठीक आहे, येतो, धन्यवाद. <laughs> चलो बाय.
बाय.